कुरुंदवाड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये किरकोळ वादाचे प्रसंग वगळता आज 85% मतदान पार पडलं. कुरुंदवाड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता मतदान शांततेत झालं. यावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. सकाळी 7:30 वाजल्यापासून 26 मतदान केंद्रांवरती प्रक्रिया सुरू झाली. दुपारी 12 वाजेपर्यंत 45% मतदान झालं. यावेळी प्रभाग 1, 3, 8 इथं मतदान केंद्रांवरती मतदान करण्यावरून वादावादी व बाचाबाचीचे प्रकार घडले. त्यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तणाव निवळला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपचे रामचंद्र डांगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रावसाहेब पाटील, काँग्रेसचे जयराम पाटील यांनी प्रत्येक केंद्रावर भेटी देऊन कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. काही प्रभागात मतदान केंद्र विभागल्यामुळं मतदारांना तारेवरची कसरत करावी लागली. दुपारी 3:30पर्यंत 75% मतदान पार पडलं. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान झालं. यावेळी वृद्ध महिला, अपंग, बाळंतिणींसह सर्व मतदारांनी उत्सुकतेपणे मतदान केलं. सकाळपासून प्रत्येक केंद्रावरती मतदानासाठी रांगा लागल्या होत्या.